अकोल्यातील KITS संस्थेच्या संस्थापक काजल राजवैद्य यांच्या रोबोटिक्स क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची आंतरराष्ट्रीय स्तरावर दखल घेण्यात आली आहे. जपानच्या KawasakiRobotics तज्ज्ञांनी अकोल्यात येऊन संस्थेचा विशेष सन्मान केला असून हा सन्मान अकोल्याच्या डिजिटल भविष्यासाठी महत्त्वपूर्ण मानला जात आहे. अकोल्यातील रोबोटिक्स प्रशिक्षक आणि संशोधक काजल राजवैद्य यांच्या Kajal innovation and technical solution KITS संस्थेला जपानच्या नामवंत KawasakiRobotics ग्रुपकडून आंतरराष्ट्रीय सन्मान प्राप्त झाला आहे. जपानचे प्रतिनिधी हिरोशी मियाके आणि त्सुयोशी नाकामुरा हे स्वतः अकोल्यात येऊन पत्रकार परिषदेद्वारे या गौरवाची घोषणा केली. या कार्यक्रमात KawasakiRobotics इंडियाचे वरिष्ठ अधिकारी, पुण्याच्या देवताल रोबोटिक्सचे प्रदीप भुतडा आणि KITSचे उपाध्यक्ष विजय भट्टड, राजेश अग्रवाल यांची उपस्थिती होती. KITS संस्थेने रोबोटिक्सचा वापर शिक्षण, कृषी, उद्योग आणि सामाजिक क्षेत्रात प्रभावीपणे केला आहे. 2015 साली अवघ्या 3 विद्यार्थ्यांपासून सुरू झालेली ही संस्था आज अमेरिका, जपान, कॅनडा, दुबई व सिंगापूरपर्यंत पोहोचली आहे. SmartCityToSmallCity उपक्रमांतर्गत ग्रामीण विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचे रोबोटिक्स तंत्रज्ञान दिलं जात आहे. काजल राजवैद्य यांना याआधीही अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहेत. हा सन्मान केवळ वैयक्तिक नव्हे, तर अकोल्याच्या तंत्रज्ञान क्षेत्राला राष्ट्रीय व्यासपीठ मिळवून देणारा टप्पा ठरत आहे. या निमित्ताने अकोल्यात रोबोटिक्स महानगर होण्याची सुरुवात झाली असल्याचं उपस्थितांनी सांगितलं.